मराठी कार ऑटो. तर आज मी व्हिजिट केलेला आहे व्ही सी पी मोटर्समध्ये.
प्राईज ऑफर प्राईज आहे जी दोन हजार दहाची आहे. ओनर घरातल्या घरात सेकंड आहे. गाडी चालायला वगैरे ब्रँड न्यू कंडिशन. दोन हजार दहाची रिट्स आहे, व्ही एक्स आहे, पेट्रोल. दोन हजार दहाची आहे, petrol automatic, top model, V M T, two एअरबॅग्सवाली, petrol. Sir, आपल्यापाशी दोन इर्टिका आहेत, टॉप मॉडेल व्ही एक्स आहे. दोन हजार चौदाची एक आहे, दोन हजार पंधराची एक आहे.
Vem sentando pro pai, pai, vem sentando pro pai, vem sentando pro pai, pai, vem sentando pro pai.
Marathi car auto. तर आज मी व्हिजिट केलेला आहे व्ही सी पी मोटर्समध्ये की जिथे आपण पाहायला मिळणार आहेत आपल्याला second hand cars कोणकोणत्या अवेलेबल असणार. हा पूर्णपणे स्टॉक्स आपण आज यामध्ये आपण कव्हर करणार आहोत. तर आपल्याबरोबर आहेत सर, की त्यांचं नाव आहे. सर, तुमचं नाव?
मनोज मनोज माने.
सरांचं नाव मनोज आहे. तर व्ही सी पी मोटर्समध्ये कोणकोणत्या स्टॉक्स अवेलेबल असणार आहे?
मारुतीचा आहे, होंडाईचा आहे, प्रत्येक स्टॉक अवेलेबल आहे. येऊन व्ही सी पी मोटर्सला विजिट करा, सगळ्या गाड्या भेटतील तुम्हाला सेकंड.
ओके, तर आपल्याकडे येण्यासाठी ॲड्रेस?
सेक्टर सव्वीस, palm beach road, V C P Motors.
Okay, तर आपल्याकडे लोन ओके, आणि आपल्याकडे लोन फायनान्स वगैरे होतील?
लँडमार्क आहे हनुमान मंदिर. लोन फायनान्स अवेलेबल आहे. डाऊन पेमेंट करा, लोन करून कार घेऊन जावा.
ओके, ठीक आहे. तर आता आपण पहिली सेकंड हँड कार कोणती पाहणार आहे लो बजेटमध्ये?
सेलेरिओ ऑटोमॅटिक, दोन हजार चौदाची आहे, पेट्रोल, व्ही एक्स आहे.
हम्म हम्म हम्म
गाडी चालले fifty one thousand kilometre, first owner आहे गाडी, ऑटोमॅटिक.
हम्म हां,
ऑफर प्राईज आहे जी साडेतीन, थोडेफार नेगोशिएबल होतील इथं आल्यावर.
तर याकरता आपल्याला डाऊन पेमेंट किती करावं लागेल?
डाऊन पेमेंट सर साठ ते सत्तर हजार रुपये.
साठ ते सत्तर हजार. आणि जर का सिव्हिल स्कोअर चांगला असेल तर किती मिनटात डाऊन पेमेंट करून आणि लगेच गाडी हातात मिळेल?
दोन दिवसामध्ये.
दोन दिवसामध्ये. ओके, ठीक आहे. तर ज्याप्रमाणे तुम्ही पाहता सी सेलेरिओ आपल्याला पाहायला मिळून जाते व्हाईट कलरमध्ये. आता आपण पाहूया नेक्स्ट सेकंड हँड कार कोणती असणार आहे. सेकंड हँड कार आपल्याला Hyundai I twenty पाहायला मिळून जाते.
I twenty
हिचे काय डिटेल्स असणार आहे?
सर, I twenty दोन हजार सोळाची आहे, पेट्रोल, फर्स्ट ओनर आहे, स्पोर्ट्स ऑप्शनल गाडी आहे.
हम्म
चारही टायर ब्रँड न्यू आहेत.
हम्म
घेऊन पेट्रोल टाकून चालवायचे फक्त. ऑफर प्राईज आहे आपली सी फाय नाईन्टी, थोडेफार नेगोशिएबल होते.
नेगोशिएबल. ह्याच्यावरती पण लोन प्रोसेस वगैरे होऊन जाईल?
लोन प्रोसेसेबल सगळ्या गाड्यांवर अवेलेबल आहे.
अवेलेबल असणार आहे. तर ह्याच्यावरती डाऊन पेमेंट किती होईल तरी?
पन्नास हजार रुपये
पन्नास हजार. म्हणजे सर्व टोटल सर्व गाड्यांवरती आपल्याला डाऊन पेमेंट हे पन्नास हजारापर्यंत पाहायला मिळून जाणार आहे.
डाऊन पेमेंट.
आता टाटा नेक्सॉन पाहायला मिळून जाते. हिचे काय डिटेल्स असणार आहेत आता आपण पाहूया.
सर, ही दोन हजार अठराची आहे, diesel, first owner, automatic, top model, button start आहे.
हम्म.
चारही टायर ब्रँड न्यू आताच टाकलेले आहेत कंपनीनी, म्हणजे कस्टमरनी.
हम्म.
घेऊन डिझेल टाकून चालवायची आहे गाडी.
आणि कंपनी फिटेड वगैरे रेकॉर्ड्स वगैरे
पूर्ण शोरूम सर्व्हिस रेकॉर्ड अवेलेबल आहे. फिफ्टी वन थाउजंड चालली आहे गाडी.
फक्त
ऑफर प्राईज आहे आपली साडेआठ लाख रुपये, थोडेफार आल्यावर नेगोशिएबल होते, होऊन जाईल.
होऊन जातील. आणि ह्याच्यावरती सुद्धा डाऊन पेमेंट किती होईल?
याच्यावरती डाऊन पेमेंट तुम्हाला मिनिमम दीड लाख रुपये ठेवावं लागेल, दीड ते दोन लाख रुपये.
दीड लाख रुपये ठेवा, दीड ते दोन लाख रुपये. चालेल, ठीक आहे. तर आता तुम्ही नेक्सॉन पाहिलेली आहे. आता आपण पाहूया नेक्स्ट सेकंड हँड कार कोणती असणार आहे. पाहायला मिळून जाते इको स्पोर्ट्स स्पोर्ट्सची. आता आपण पाहूया ही जे काय डिटेल्स असणार आहे, काय फीचर्स अपडेट्स यामध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते, प्राईस काय असणार आहे.
ही इको स्पोर्ट्स आहे सर, दोन हजार चौदाची आहे, पेट्रोल, टॉप मॉडेल आहे, टायटेनियम, सिक्स एअरबॅगवाली.
हे जी ऑफर प्राईज आहे आपली फोर थर्टी, थोडेफार नेगोशिएबल होतील आल्याच्या नंतर.
आल्याच्या नंतर यायचा कुठे आहे पुन्हा एकदा ॲड्रेस?
यायचे व्ही सी पी मोटर्समध्ये,
ओके, तर ॲड्रेस पुन्हा एकदा सांगून द्या.
पाम बीच रोड, सेक्टर सव्वीस, लँडमार्क आहे हनुमान मंदिर, व्ही सी पी मोटर्स.
तर आता आत्तापर्यंत जर का तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करता करता बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आता आपण पाहूया next second hand car. Ciaz पाहायला मिळते मारुतीची. ही जे काही डिटेल्स असणार आहेत पूर्णपणे आता डिटेल्स आपण पाहूया.
ही आहे दोन हजार पंधरा नोव्हेंबरची आहे, diesel, first owner, Z D I, top model आहे, बटन स्टार्टवाली. हे जी ऑफर प्राईज आपण ठेवले आहे साल सव्वा सहा लाख रुपये, थोडेफार नेगोशिएबल होतील. या गाडी ट्रायल मारा, घेऊन जावा.
ओके, आणि यामध्ये डाऊन पेमेंट वगैरे?
लाख रुपये डाऊन पेमेंट.
लाख रुपये डाऊन पेमेंट. सिबिल स्कोअर चांगला वगैरे असणार का?
सिबिल स्कोअर चांगला असला तर ऐंशी नव्वद हजार रुपये डाऊन पेमेंट करून घेऊन जा.
ओके, ठीक आहे. तर आता आपण पाहूया नेक्स्ट सेकंड हँड कार कोणती असणार आहे. दोन इर्टिका अवेलेबल असणार, यांचे काय डिटेल्स वगैरे असणार आहेत. आपण फर्स्ट इर्टिका पाहूया. हे जे काय डिटेल्स असणार आहे आणि प्राईस काय असणार आहे?
ही दोन हजार चौदाची आहे, petrol petrol plus company fitting C N G, ninety four thousand genuine kilometre चालले, शोरूम रेकॉर्ड. टायर वेअर कंपनीने आत्ताच नवीन टाकलेले कम कस्टमरने. घेऊन पेट्रोल सी एन जी टाकून चालवायचे आपल्याला. ऑफर आहे जी साडेसहा लाख रुपये, थोडेफार नेगोशिएबल होतील.
साडेसहामध्ये निगोशिएबल प्राईस वगैरे होऊन जाईल.
होतील कमी थोडे.
आता आपण पाहूया नेक्स्ट सेकंड हँड कार आपली इर्टिका पाहायला मिळून जाते. ही जे काय डिटेल्स वगैरे असणार आहे, आपल्याला सुद्धा इर्टिकाच पाहायला मिळून जाते. ही जे काही डिटेल्स वगैरे असणार आहेत पाहूया आपण.
ही दोन हजार पंधराची आहे, petrol C N G company fitting, चारही टायर हिचे पण ब्रँड न्यू आहेत, ओनर पण फर्स्ट आहे, नाईंटी फोर थाउजंड किलोमीटर चालले जेन्युअन. हे जी ऑफर आपण ठेवलेले आहे सिक्स नाईंटी, थोडेफार नेगोशिएबल इथं आल्यावर होतील.
इर्टिकामध्ये रिट्स पाहायला मिळते, तीही कमी कमी बजेटमध्ये. ही जे काय डिटेल्स असणार आहे सरांना विचारूया.
सर, ही दोन हजार दहाची आहे, फर्स्ट ओनर आहे, petrol, seventy seven thousand kilometre genuine showroom record, चारही टायर नवीन कस्टमरने टाकून दिल्यात. घ्यायची, पेट्रोल टाकायची, चालवायची. गाडीमध्ये सिक्स मंथची इंजनची आपल्यापासून वॉरंटी.
आणि प्राईस काय असणार याची?
ऑफर प्राईस दोन तीस बोलतो, थोडेफार कमी करून देईल.
ते हुंडाई वेर्ना, ही जे काय डिटेल्स असणार आहेत सरांना विचारूया.
सर, ही दोन हजार तेराची आहे, डिझेल टॉप मॉडेल आहे, ऑटोमॅटिक. हे जी प्राईज आहे फोर सेवन्टी फाय, थोडेफार नेगोशिएबल होतील.
होंडा I twenty पाहायला मिळून जाते ॲक्टिव्ह. ही जे काय डिटेल्स वगैरे असणार आहेत आता आपण पाहूया.
ही दोन हजार सोळाची आहे, पेट्रोल फर्स्ट ओनर आहे, ट्वेंटी थाउजंड चालले जेन्युअन किलोमीटर, सिक्स मंथची इंजनची वॉरंटीसोबत, चारही टायर नवीन आहेत, घेऊन पेट्रोल टाकून चालवायचे. हे जे ऑफर आपण ठेवले फाय नाईंटी, थोडेफार नेगोशिएबल होतील.
आणि याच्यामध्ये इंजिनची वॉरंटी वगैरे?
सिक्स मंथची इंजनची वॉरंटी व्ही सी पी मोटर्सपासून.
ओके, ठीक आहे. स्विफ्ट डिझायर पाहायला मिळत होते व्हाईट कलरमध्ये. ही जे काही डिटेल्स असणार आहेत सरांना विचारूया आपण.
सर, ही दोन हजार तेराची आहे, जेन्युअन किलोमीटर फक्त सतरा हजार चालले, फक्त सतरा हजार.
फक्त सतरा हजार.
घेऊन पेट्रोल टाकून चालवायची, इंजनची आपल्यापासून ही जी वन इयरची वॉरंटी.
ओके, आणि ही जे काय ऑफर ठेवली आपण?
ऑफर आपण ठेवले ही जी फोर ट्वेंटी फाय, थोडेफार नेगोशिएबल होतील आज.
निगोशिएबल प्राईस वगैरे होऊन जाईल. पाहायला मिळून जाते ती व्हाईट कलरमध्ये. ही जे काय डिटेल्स असणार आहेत सरांना विचारूया आपण आता.
सर, ही दोन हजार अकरा नोव्हेंबरची गाडी आहे, डिझेल, फर्स्ट ओनर आहे, One lakhs twenty thousand genuine kilometre चालले. ॲव्हरेज पण वीस बावीस प्लस आहे. घेऊन डिझेल टाकायची, चालवायचे. ऑफर प्राईस आपण ठेवली याची दोन तीस, थोडेफार नेगोशिएबल होतील आल्यावर.
ओके, ठीक. मध्ये स्विफ्ट पाहायला मिळते आणि जे काय डिटेल्स वगैरे असणार सरांना विचारूया आता आपण.
सर, ही दोन हजार दहाची आहे, सेकंड ओनर झाले घरातल्या घरात. गाडी घेऊन पेट्रोल टाकून चालवायची आहे. इंजनची सिक्स मंथची आपल्यापासून इंजनची वॉरंटी आहे.
ओके, तर प्राईस काय ऑफर असणार आहे?
आपली ऑफर आहे ठेवले दोन चाळीस, थोडेफार नेगोशिएबल होतील.
नेगोशिएबल वगैरे प्राईस होऊन जाईल. तर इकडे आल्यानंतर तुम्हाला जर का स्विफ्ट घ्यायची असेल, तीही लो बजेटमध्ये, तर तुम्ही येऊ शकता. आणि सी एन जी यामध्ये इनबिल्ड केला तर तुम्हाला मायलेजसुद्धा चांगल्या प्रकारे पाहायला मिळून जाईल.